मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा एकदम ट्रेंडिंग विषय म्हणजे कारण आता तुम्ही इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला जर बघायला गेला तर मित्रांनो अशा प्रकारचे फोटो खूपच मित्रांनो ट्रेंडिंगला आहेत, अशा प्रकारे कपलचे फोटो. तर मित्रांनो हे कसे बनवायचे जे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला पण जाई नाही वेळेत पण आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आता तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल किंवा प्रॉम्प्ट भेटेल किंवा हा या फोटो हा या व्हिडिओमध्ये मित्रांनो कुठं पण तुम्हाला त्या प्रॉम्प्ट जो तुम्हाला बघायला भेटेल तो, तो प्रॉम्प्ट तुम्हाला सिम्पली काय करून घ्यायचा, व्हिडिओ स्टॉप करून देतो मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. स्क्रीनशॉट काढून घेतलं अशा प्रकारे येत नाही घेतल्यानंतर सिम्पली इथून जे मित्रांनो तुम्हाला शेअरवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. शेअरवरती मित्रांनो क्लिक करून घेतल्यानंतर तुम्हाला सिम्पली तर गुगलवरती मित्रांनो जायचं आहे. सिम्पली या गुगलवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर मित्रांनो सिम्पली याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला सिम्पली याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी कॉपी करून घेतो. ते झाल्यानंतर मित्रांनो इथं वरचे तुम्ही कॉपीचं ऑप्शन पाहिलं, सिम्पली कॉपीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. आता मित्रांनो बघू शकता मी इथं हे जे कॉपी करून घेतलेलं आहे तर मित्रांनो कुठं पेस्ट करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही जरा स्किप न करता बघा, तुमचा मित्रांनो व्हिडिओ फोटोचा मित्रांनो बरोबर परफेक्ट असा होईलच. हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जेमिनी ॲपवर मित्रांनो जायचं आहे. इथे मित्रांनो जेमिनी ॲप आहे, सिम्पली जेमिनी ॲपवरती तुम्हाला मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. जेमिनी ॲपवरती मित्रांनो क्लिक केलं तर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. जर तुम्ही तुमच्या ॲप नसेल तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आपल्या चॅनलवरती जाऊन मित्रांनो हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही एक मित्रांनो नक्की चेक करा. झाल्यानंतर तिथे जे आता जे आपण कॉपी केला ते इथे मित्रांनो पेस्ट करायचं. पेस्ट करायच्या अगोदर मित्रांनो इथे सिम्पली प्लस आयकन आहे, सिम्पलीवरती मित्रांनो प्लस आयकनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे एकदा. इथून क्लिक केल्यानंतर सिम्पली इथून जे तुम्ही गॅलरीवरती मित्रांनो क्लिक करून जो तुम्ही मित्रांनो फोटो जो अशा प्रकारचा फोटो तुम्ही जो बनवणार त्या कपलचा मित्रांनो तुम्ही फोटो घ्या त्यात ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथं फोटो एक मित्रांनो ॲड करून घेतो. तुम्ही पण जे मित्रांनो जो तुम्ही फोटो ॲड करणार तो सिम्पली मित्रांनो तुम्हाला फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली इथून जे तुम्ही खाली डनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो मी फोटो मित्रांनो वर एक ॲड करून घेतले. तुम्ही पण जे मित्रांनो जो तुम्ही फोटो तुम्ही अशा प्रकारे याच्या मदतीने जर अशा प्रकारे तुम्ही करणार असाल तर मित्रांनो सिम्पली तो मित्रांनो फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी इथं ॲड करून घेतलेला आहे. तो आता आपण गुगलवरून मित्रांनो पे कॉपी केलेला आहे ते मित्रांनो खाली इथं पेस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ते मित्रांनो खाली पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी आता इथं पेस्ट करून घेतलेलं आहे. पेस्ट करून झाल्यानंतर तुम्हाला एक खाली काय करायचं आहे की इथून जे सेंडचं ऑप्शन आहे ऐका नाही सिम्पली यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर यावरती मित्रांनो क्लिक करून घेतो. तर मित्रांनो क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं वर जो आपण फोटो ॲड केला आहे तो मित्रांनो सिम्पली आपल्याला फोटो बघायला भेटतो. आणि त्याच्या खाली आपण जो प्रॉम्प्ट प्रॉम्प्ट जो टाकलेला आहे तो मित्रांनो प्रॉम्प्ट आपल्याला बघायला भेटतो. तर एक दोन तीन सेकंदात जे मित्रांनो आपला फोटो इथून लगेच मित्रांनो तयार होतोय. बघू शकता मित्रांनो जनरेटिंग इमेज म्हणजे मित्रांनो इथं आलेला आहे. तर मित्रांनो एक दोनच सेकंद तुम्हाला थांबायचं आहे आणि जो आपला फोटो मित्रांनो इथं तयार झालेला आहे. तर इथं बघू शकता मी त्याच्यावरती क्लिक करून घेतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथं आपला जो फोटो मित्रांनो अशा प्रकारचा आपला तयार झालेला आहे. वर मित्रांनो तुम्ही डाउनलोड पण करू शकता किंवा इथून जे आहे तुम्ही मित्रांनो शेअर पण करू शकता. तर सिम्पली इथून जे मी डाउनलोड करून घेतो मित्रांनो.
तर मित्रांनो इथं बघू शकता आपला जो मित्रांनो फोटो इथे डाउनलोड झाला, इमेज डाउनलोड केली आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला खाली ऑप्शन बघायला भेटत आहे. इथून जे मित्रांनो बॅक येतो मी. तर मित्रांनो हे अशा प्रकारे जे मित्रांनो आपण अशा प्रकारे प्रॉम्प्ट टाकून जे मित्रांनो अशा प्रकारचे आपला फोटो जनरेट होऊ शकतो. जर तुम्हाला फोटो नाही आवडला तर मित्रांनो परत तुम्हाला काय करायचं आहेच फोटो घ्यायचा आणि परत आहेच मित्रांनो तुम्हाला प्रॉम्प्ट टाकून घ्यायचं. म्हणजे मित्रांनो फक्त बॅकग्राऊंड वगैरे पाठीमध्ये पूर्णपणे चेंज येतं परत जर तुम्ही केला तर. तर मित्रांनो हे अशा प्रकारचे मित्रांनो असे स्टेप करते का जे करायचे. तुम्हाला जर प्रॉम्प्ट भेटला असेल मित्रांनो आत्ता जे करून मित्रांनो ट्रेंडिंगला जे मित्रांनो तुम्ही पण जे फोटो इंस्टाग्रामवरती वगैरे अपलोड करू शकताय. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा. जर तुम्हाला मग व्हिडिओ मित्रांनो महत्त्वपूर्ण तर मित्रांनो कमेंटमध्ये thank you म्हणायला विसरू नका. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.